हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तर आज आहे मातृदिन आणि सर्वांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपला हा जो व्हिडिओ आहे मातृदिन स्पेशल व्हिडिओ आहे. तर माझी लेक आर्या ही तिच्या मम्मीसाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहे आज, आणि ती जी स्पेशल बनवणार आहे ती तुमच्याबरोबर तिची recipe शेअर पण करणार आहे. तर तुम्हाला तिची जर recipe आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो आहे रेसिपीचा व्हिडिओ आणि ती recipe बनवणार आहे आर्या. तर आर्या, रेडी आहेस ना recipe बनवायला?
हा, मी रेडी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया माझ्या सरप्राईज रेसिपीला. आज मदर्स डे आहे, तर आपण मदर्स डे स्पेशल समोसे बनवतोय, कारण माझ्या मम्मीला समोसे आवडतात. तर आपण समोसे बनवण्याची जी फिलिंग असते ना, त्याचं आपण साहित्य बघूया. हे काळं मीठ, हे साधं मीठ, हा गरम मसाला, कसुरी मेथी, जिरा पावडर, हे आमचूर पावडर, धना पावडर, हे लाल तिखट, हळद, थोडी कोथिंबीर, 4-5 मिरच्या, जर तिखट असतील तर 2च घ्या, बडीशेप, धने, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं आणि थोडा पुदिना. या सगळ्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. जास्त बारीक पण नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. हे हिरवे मटार आहेत, ह्याला थोडं उकडून घ्यायचं आणि हे बटाटे आहेत उकडलेले, त्यांना स्मॅश करायचं, पण जास्त बारीक नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. आता आपण समोसाचं पीठ मळूया. त्यासाठी लागणारी साहित्य बघूया. 2 कप मैदा, ओवा, तेल, मीठ आणि पाणी. आता आपण पीठ मळूया. पीठ मळण्यासाठी आपण पहिलं छोटीशी ते विहीर खणूया. ते विहीर खणली की त्यात मोहनसाठी थोडंसं तेल टाकूया. तेल टाकलं की यात थोडा ओवा टाकूया. ओवा टाकून झाला की थोडंसं मीठ टाकूया. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ मळून घेऊया. आपलं पीठ मळून झालंय, आपण याला थोडं साईडला ठेवूया आणि समोसाची फिलिंग बनवून घेऊया. आता आपण समोसाच्या आतली फिलिंग बनवून घेऊया. आता आपली कढई चांगली तापली आहे, आता आपण सुरू करूया. 4 चमचे तेल घालूया.
आता आपण याच्यात पहिलं कसुरी मेथी टाकून घेऊया. कसुरी मेथी टाकली की आपण यात गरम मसाला टाकूया. गरम मसाला टाकल्यावर थोडी जिरा पावडर टाकूया, आमचूर पावडर, धना पावडर, लाल तिखट, थोडी हळद, काळं मीठ आणि साधं मीठ. हे आपण चांगलं लो फ्लेमवर भाजून घेऊया. हे आपण चांगलं भाजून घेऊया कारण ह्याच्यानेच आपल्या समोस्याला चांगली चव येणार आहे. आपण यात आता मटार टाकून घेऊया. मटार थोडे शिजू द्यायचे. आपण आता हे भाजलं आहे तर आपण ह्यात जे आपण पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली ती टाकून घेऊया. आता हे आपण चांगलं भाजून घेऊया. छान स्मेल येतोय याचा. आपण थोडं याला अजून भाजून घेऊया. मसाला चांगला भाजला, आता आपण याच्यात बटाटे टाकून घेऊया स्मॅश केलेले. थोडं मिक्स करून घेऊया. आता आपली समोस्याची फिलिंग रेडी झाली आहे. ह्याचा मस्त वास येतो आणि याला कलर पण खूप छान आलाय. आता आपण जे पीठ मळलं त्या पिठाचे सेम साईजचे गोळे बनवून घेऊया. आता हे आपण सेम साईजचे गोळे बनवून घेतले. आता ते कसे लाटायचे ते तुम्ही बघा. हे एकदम उभे लाटायचे, एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही. आता हे बरोबर परफेक्ट झालंय. आता हे आपलं लाटून झालं. आता आपण ह्या एका लाटीचे 2 समोसे करू शकतो, तर त्यासाठी आपल्याला याला मधून कापावं लागणार.
हे याचे दोन भाग झाले. आता असंच आपण सगळे लाटून आणि कापून घेऊया. आपण हे कापल्यानंतर याला थोडीशी लेवलमध्ये घेऊया, म्हणजे समोसाच्या शेपमध्ये. आता आपण समोसा बनवूया. समोसा बनवण्यासाठी पहिला आपण ह्याच्या काठाला थोडं पाणी लावूया, ज्याने आपला समोसा बरोबर चिटकेल आणि तेलात उघडणार नाही. तर आपण याला पाणी लावून घेतलं तर आपण पहिला त्याला शेपमध्ये घेऊया. ह्याला ट्रायंगलमध्ये आणायचं आणि इकडे चिटकवायचं. आता हा आपला समोसाचा शेप झाला. आता आपण याच्यात एक चमचा फिलिंग भरून घेऊया. हे असं भरल्यानंतर हे दोन बोटाचा गॅप घेऊन असं चिटकवून घ्यायचं. ह्याला थोडं लांब करायचं. हे याचा काठ एकदम लांब करून घ्यायचा. हे खायला मला तर खूप आवडतं. मग आणि समोसा पण नीट बसतो आणि हे खायला पण खूप चांगलं लागतं. आता हे आपले समोसे रेडी झालेत. आता आपण यांना तळून घेऊया. आता आपले समोसे बनवून झालेत. आता आपण त्याला तळायला घेऊया. तर तेल आता तापलं आहे कढईत मस्त. आता आपण त्यांना चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊया. तळून झालेत आणि कलर पण चांगला आलाय. तर आपण आता याला काढून घेऊया. हे बघा, हे समोसे किती मस्त झालेत. मी माझ्या मम्मीसाठी केलेल्या समोसेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.